तर मी सर्वाला नमस्कार करतो. आता सगळेच बोलायला लागले चांगले. तर या ध्यानातून जे जे आले अंगा ते ते लोका सांगा, आपण तरुणी दुधा तारावे, आपण तरले ते नवल नव्हे. तर मला ही कशी प्राप्ती झाली ही? तर एक माझ्या लक्षामध्ये फिरलो, भारताला चक्रा टाकल्या पुढं स्वर्गाला इंद्र राहते, <laughs> यमपुरी वरी आहे, इथं काय केलं तर आपल्या वडिलाला जाते म्हणा, असं ते सगळ्या झालेल्या गोष्टी आता. पण हे सर्व पाहिलं मी, पण कुठेही काही नाही. याच मंदिरामध्ये सर्व काही भरलेलं आहे. ते ध्यानातून Atmagyan, ध्यानातून आत्माचं ज्ञान होते. मी कोण होतो, कुठं होतो, कशाला आलो, करायचं काय, आणि ह्या जगामध्ये सत्य काय, एवढी ताकद आहे ध्यानामध्ये. आणि खर्च कोणताही नाही. आपण मग त्या ज्ञान होते यानं Atmagyan. Atmagyan झालं की तत्वज्ञान होते. म्हणजे पंचमहाभूत कशाला म्हणतात हे मला ज्ञान झालं. पाच तत्वाचं म्हणते कोणी, पाच तत्व, तत्वमशी म्हणते कोणी. तर हे अनेक नावं दिले. आणि हा विज्ञान, याला विज्ञान म्हणतात. विज्ञान आज सगळ्यांना माहीत आहे आपण की स्वतंत्र नव्हतो. त्या काळाला आपल्या भारतामध्ये काही गरिबाची सोय नव्हती, रोडा नाही, इरी नाही. आणि आता पहा, आज या 60-70 वर्षामध्ये आपल्या भारतामध्ये विज्ञानाला एकदम माणूस गेला. आज घरापासून, कपड्यापासून, खाणं पिणं एकदम स्वर्गाला गेला. याला म्हणतात विज्ञान. हे वरील लिहून आहे, याला म्हणतात विज्ञान. आपण आता स्वर्गाला गेला हा माणूस. आणि मारुती जे म्हणतात तुम्ही फिरत होते, आकाशाने येत होता, जात होता, हे आपण जे आजवर म्हणत आलो, ह्या विज्ञानच आहे, हेच विज्ञान आहे. यावर आज माणूस कपड्यापासून, घरापासून, खाण्यापिण्यापासून, गावापासून, रोडापासून स्वच्छ झालं. याला म्हणतात विज्ञान. पण दुसरी गोष्ट राहिली मुळामध्ये, Atmagyan जर म्हणसाल, <laughs> खरं Atmagyan म्हणसाल तर हे पाय, हे फोटो आहे. हे करायचं आपणाला आणि मनुष्य जाऊ शकते. ह्या डिग्रीला तुम्ही जाऊ शकता. स्त्री पुरुष पहिले जना मेरा अनुसार ब्रह्मदेव ब्रह्मविष्णूच्या अनुसारानं लेकरं केले. हा पदवी आहे भारताची संस्कृती. हे ध्यानच आहे. हे ध्यानातून इथोर मनुष्य जाते आणि संसार बंधन तोडावे की ह्या पायानं संसार बंधन तोडलं जन्म मरण नाही. हे हे विज्ञान आहे. हे वर गेलं आपण, पण आपणाला हे सरलं. म्हणून देवानं मला Atmagyan, आत्माचं ज्ञान म्हणजे आत्माचं कसं कसं ध्यान ज्ञान झालं मला, ईश्वराचं ज्ञान. हे बा, हा मेला काय अमर, ही ज्योत आहे, माल गळून गेलं पण यामध्ये अखंड राहून जाते. आणि या ज्योतिरूपानं योगी, आता तुम्हाला खरं सांगतो योग्याचे लक्षण आहे याचे, या रूपानं कोणी जर कोणाचं भाग्य असेल 100 कोसावर जरी अशा पुरुषाला हाक मारलं तर आपल्या सपनामध्ये कोणातरी रूपानं येऊन आपलं संकट नाही ते करतात. हे पहा, हे सूक्ष्म हे ज्योत आहे, या रूपानं जाऊन सरी निर्गुण सगुण अनेक रूपानं जाऊन आपल्या भक्ताचे कामं करतात. तर हे जे माणूस पोहोचला महात्मा, हेच ह्यात आहे Atmagyan, तत्वज्ञान, ईश्वरज्ञान आणि विज्ञान. इथूनच गेलेले आहेत, हे आत्मापासूनच गेलेले आहेत. आणि हे ग्रंथ लिहिले. आज आपण इथं गेलो पण हे राहिले. म्हणजे Atmagyan म्हणजे ध्यानाला बसा, ध्यानाला बसा, ही डिग्री आपण प्राप्त करू शकतो. हे लक्षात ठेवा, ही भारताची संस्कृती आहे, फुलाजी बाबाचे नाही. आणि याच्यामध्ये 5 तत्व दिलेले आहे. 5 तत्वमध्ये काय? पृथ्वी, आकाश, अग्नी, वायू, जल. आणि एखादे या ध्यानातून हे 5 तत्वाचा आत्मा आहे. या ध्यानातून 20 वर्षे, 30 वर्षे, 40 वर्षे जर तपश्चर्या केले तुम्ही, बाई हो, गडी हो, कोणी मुलगा हो, नक्की हे त्रिकाळ ज्ञान होते. माग मी कुठं होतो, कशाला आलो, करायचं काय, स्वतःचा अनुभव आहे. आणि आलो कुठून आणि जायचं कुठं, एवढं ज्ञान होते माणसाला. ध्यान तुम्ही असं म्हणू नका. आणि याच्यामध्ये पातंजली हे ग्रंथात हे योग विज्ञान दाखवलं तुम्हाला, याच्यामध्ये खुणा करून ठेवल्या. कुणाला समजलं नसेल, कोणी वाचवणार असले तर एका दिवशी घंटाभर या, याचा संपूर्ण अर्थ करून देतो. तुम्ही देखील याच्यामध्ये काही छोट्या छोट्या शिड्या होतात, 18 शिडी, 8 शिडी म्हणतो, 18 शिडी हे, आणि अशा 21 शिड्या होता माणसाला. आणि प्रत्येक माणसामध्ये स्त्री पुरुषामध्ये होता. आणि याला एक वेळ आत्मा जर वध झाला तर तुम्हाला दुसऱ्या कोणत्या गोष्टी तुमच्या इच्छेनं कार्य होऊ शकते.
शब्दाना होते, कर्पेना होते, असा हात केला, असं 100 कोस संकल्प केला तरी तिथं जाऊ शकता. हे ज्ञान आहे भारताचं. हे अनुभवाच्या गोष्टी. आता ह्या माणूस कोण आहे आता याच्यामध्ये चंद्र सूर्य ग्रहे पुरं या आपल्या माणसाच्या देहामध्ये आहे, याच ग्रंथामध्ये आहे. या ग्रंथामध्ये हे शरीर जे आहे जेवढं विश्वामध्ये आहे तेवढे तारे, ग्रह, समुद्र, राहू, केतू, मंगल, बुध या शरीरामध्ये आहे. गंगा, यमुना, सरस्वती, ऋषी मुनी, चंद्र, सूर्य, तारे पुरे आपल्या देहामध्ये आहे. मी अनुभव घ्यालो आणि तुम्हाला बी होईल. हे मात्र जास्त अभ्यास पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतो, मी आता गर्व आहे, कपट आहे, मोह आहे, लोभ आहे, माझं काही बी गेलं नाही, पण त्याच्यावर कोणत्या वेळेला कोणतं यंत्र वापरावं हे आपल्या हातात आहे. कोणी म्हणते राग बेकार आहे, माया बेकार आहे, पैसा बेकार आहे, घर बेकार आहे, काहीच बेकार नाही. या माणसाला ज्ञान आणि बुद्धी दिली. ज्ञान सर्वाला आहे, पण बुद्धी एका माणसाला आहे. याच्यामध्ये निवडायचं आपणाला. तांदूळ विकत आणले, रेती सुधे त्याला निशा लागते ना, तसं निसण्यासाठी या माणसाला खडे काढण्यासाठी म्हणजे पाप काय, पुण्य काय, हित काय, घात काय, हे काढण्यासाठी सर्वाला अधिकार दिले बुद्धी. एका माणसाला दोन वस्तू दिल्या. आता आम्ही बुद्धीचा वापर मुळीच झाला नाही आता, हे मला दिसून आलं. मूळ भारतामध्ये सर्व बेबलशाही वाढून गेली. मतामताचा गलबला, कोणीही माने ना कोणाला. आता संतांचे मार्ग तर किती झाले याचं सांगताच येत नाही. आणि 33 कोटी देव होतं म्हणा, आणि मूर्ती 50मध्ये 30मध्ये दारू पिऊन 25 मध्येच मरून चालले झालं. आता 33 कोटाची देवापूजा कशी करावं, हे खरं काय आहे? असं नाही चारच खाणी हाता, लक्षात ठेवा, चारच प्राणी हात, बाकी नाही. आता कथा घालून द्यायला ना आम्हाला भटकून दिलं. एक जहारापासून जलमते, जहार वर ती एक जात आहे. पशु पक्षी जेवढं काय आहे जहारापासून तयार होते ते एक जात आहे. आणि हे बीज आहे, बीज जेवढं आहे या बीजेपासून एक जात. आता गहू आलं, ज्वारी आली, जेवढं बीज आहे त्याच्यामध्ये हे एक आहे. आणि अशा निर्बीज, निर्बीज म्हणजे गड्ड्याची वस्तू आहे, त्याला मादी नाही, नर नाही, जोडा नाही, पण असे गड्ड्याच्या वस्तू आता म्हणजे निराकार ते त्याला मरण नाही गड्ड्याला. तुम्ही घरामध्ये आणून ठेवा मिरगाला, त्या मोड फुटतात आपल्या घरामध्ये. असे चार प्रकारचं आहे. आणि तीन खाणी आहे, हे बीज आहे, हे काहीच नाही आता. आहे जगाला शोभा आहे, हे फूल आहे, झेंडा, हे झाड आहे, झुडूप आहे, याला ज्ञान नाही, बुद्धी नाही, हे वेगळं आहे. पण दोन तीन प्राण्याला पक्षाला पक्षी, जीवाला जीव खातो, पण या माणसाला तुम्हाला हानी करायसाठी वाटायला लावलं, काऊन की बुद्धी दिली म्हणून माणसाला शिक्षा आहे. पशु पक्षी प्राण्याला प्राणी खायला त्याला शिक्षा नाही, पण माणसालाच पाप पुण्य, याचं कारण काय? बुद्धी दिली म्हणून आपणाला शिक्षा आहे. या माणसाला नाश करायसाठी वाटायला लावलं नाही, कोणाला लुटायसाठी, बुडवायसाठी, कोणाला त्याला एकूण एका सहाय्य करू सोममार्ग धरू, हे आहे माणसाचा कर्तव्य आहे. आणि ह्या ज्ञानातून सर्व काही होते. सर्व सुखात आगर बाप रखमा देवीवर, यामध्ये ज्यात देह यात डोळा. आणि पाप पुण्य करुणे जन्मायतो प्राणी नरदेव हानी केली म्हणजे आम्ही संतांच्या वचनावर राहिलो नाही आणि गडबड होऊन गेली श्री धर्माधर्माचे अनेक मार्ग अनेक पंथ. बघा, हा माणूस आहे. आपला जन्म कोणी आता जाती झाल्या, जाती सर्वाला मायबापापासून सगळी उत्पत्ती, पशु पक्षापासून जोड्यापासून सगळी उत्पत्ती आहे. मग त्याच्यामध्ये विटाळाचा देह विटाळी जन्माला शुद्ध कैसा झाला सांग मज. या विटाळाच्या बाऱ्या तुकाराम बाबा म्हणलेला आहे, मातेचा विटाळा पित्याचा विटाळा मध्ये ज्योत एक निर्माण. हे संतांना या ज्योतीला पाहिले आणि मला मी माझ्यामध्ये जो भगवंत आहे जळी चळी काष्टी पाशाने भरून उरला. आणि या काळामध्ये कृष्णाच्या काळात कृष्णदेव होता, तुकाराम बाबामध्ये देव होता, आणि आता या फुलाजी बाबामध्ये देव आहे. तुम्ही खालीच हे पक्का ठरलं. आता तरी काढून टाकाय, आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नासा वृक्षाचा, लक्षात ठेवा. देव देव म्हणत बसू नका. माता पिता यामध्ये माता पिता गुरु बंधू तोच करपा सिंधू पांडुरंग. इथून आपलं बूड चुकलं, इथून बूड चुकलं आपलं. समजा एक नावशी ग्रंथ आहे, 4 युगाचा आहे, कोणी आणला असेल नाही तर अजून आहे, 4 युगाचा आहे. 4 युगापासून पुरं काही जमान्यापासून तृतीय, दोपार, कलयुग, सतयुग या 4 युगापर्यंत हे ध्यानच ऋषीमुनींना करत आले आणि तेच मला आज भेटलेलं आहे. आणि याच्यामध्ये आत्मा आत्ता नसल्यामुळं आता आदिनाथ गुरु आपण म्हणतो. आदिनाथ गुरु म्हणजे आत्मा, हे शरीराचा गुरु नाही. आदिनाथ गुरु म्हणजे आत्मा. शंकर पार्वती आगम निगम पुस्तक आहे, त्यामध्ये आहे. पार्वतीनं पुसलं, तुम्हाला देव सगळं मानतात, तुम्ही कुणाचं ध्यान करता? पार्वती म्हणे सदाशिवाचं ध्यान करतो. म्हणजे आम्ही शंकरापासूनच घेतलं, पण शंकरानं देखील त्याच्या आधी देव असेल ना, सृष्टी असेल ना, ते मला विचार करायला. कोणी बी शंकरापासून मला आदिनाथ गुरु, आदिनाथ गुरु, पलकड काही नव्हतं काय, असायलाच पाहिजे सृष्टी. तर तेव्हा त्यानं देखील म्हणला सदाशिव म्हणजे सदा राहणार आत्मा, मला मृत्यू नाही. आपण आज आपण ते जोड आलेलं आहे.
शंकर पार्वती ब्रह्मविष्णू जे म्हणता तुम्ही आधी अनादी आधी अनादी, तेच आहे. हा शंकराचा अवतार आहे तुमचा आणि हे पार्वती तेव्हाचीच आहे. हा विष्णूचा अवतार आहे आणि ही लक्ष्मी तेव्हाचीच आहे. आणि हा ब्रह्मदेव आहे. आता ही सावित्री बसूनच आहे. तिथून आलेला आहे माणूस, चार योनीपासून चार खाणीपासून हा माणूस जो चालत आलेला आणि व्यापार वाढत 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 आता झालं. नंतर अलकट जाती झाल्या, ते नावं ठेवले, कामासाठी नावं पाहिजेतच, पण देवाईचं मात्र हे भेद आपलं भारत बुडून गेलं. हे देव म्हणजे काय? नुसता शब्द आहे, गोष्ट आहे, नुसता शब्द आहे, वस्तू नाही. निराकार आहे, निराकार आहे, आकार नाही त्याला. जीव आहे, है ना, जीव आहे, पण काढून दाखवा म्हणलं तर तो निराकार आहे. या महापंचभूताचा आत्मा बनलेला आहे. या माणसाला तुम्हाला आम्हाला अधिकार आहे, आपण जिंकू शकतो याला आणि ईश्वराचं ज्ञान आपल्याला सांगता येते. हे सत्य आहे, हे लहान गोष्ट नाही. आणि हे मानव धर्म मी ठरवलं याला, मानव धर्म म्हणजे जाती नाही, देव नाही, पंथ नाही, धर्म नाही. या माणसाचे देव झाले. मी बी या काळामध्ये माणूस तुमच्या पुढे हो, म्हणजे कार्याला जे दिले ईश्वरी कार्य म्हणजे निसर्ग आहे, हे पातत्व आहे, हे पृथ्वी, ही काय करायला आपल्याला? तुम्ही हागा मुता संडास करा, खाता तोडा, ही रागावते का? नाही. सद्गुरू सत्य हे हिला काही करा, हे रागावत नाही. पाणी दुश्मन आहे का पापी आहे त्याच्यावर कंदृष्टी करत नाही. इष्ट आहे, मी याच्या घरात पेटत नाही मांस शिजवायला म्हणून. आणि वायू आहे, हे या पाच तत्वाचा हा पिंजरा बनलेला आहे. आणि पाच तत्व जर आपणावत झाले या आत्मज्ञानातून तर सर्व काही आपण समजा की कोणतेही कार्य करू शकतो. तुमच्या हातामध्ये ब्रह्मविष्णू म्हणतात तुम्ही, तेच आपला अवतार आहे. आणि आता मंदिरामध्ये बांधले फोटो हात काही त्याची निशाणी राहा म्हणून त्या लोकांना, मला वाटते असं, त्या लोकांचं काही नव्हतं त्यावेळेला, फोटो नव्हते, काही नव्हते, कागद नव्हते त्यावेळेला. मग आता शंकर ब्रह्म विष्णू नावाचे असतील, आता काहीतरी नाव ठेवावं मग त्याचे फोटो आकार म्हणून ठेवले. पण त्यावेळेला त्याच्यामध्ये जीव होता, त्यानं हेच काम केलं. रामानं, कृष्णानं, शंकरानं, मारुतीनं रामाला सहाय्य केलं. वरून जात होता, लंकेत जात होता आणि रामाचे पुरे कामं करत होते. पण मानवच हा मानवालाच काम करते. या माणसाला नाव नाही, परमेश्वर म्हणजे सत्य, सत्पुरुष, सिद्धपुरुष, महापुरुष, योगी.
हा माणसालाच नाव दिले. आणि सत्य जो चालल, जैसा बोले तैसा चाले, त्याचे वंदावे पावले, साधू तो ते ओळखावा देव तिथं ती जाणवा. कोण आहे हा माणूस? हा माणसालाच मानतात तुम्ही, मानता त्याची फिकर करू नका. तुम्ही ध्यानामध्ये किती ताकद आहे, तुमचं भाग्य जर असेल कोणतेही काम होतात. तुम्ही आम्हाला आमच्यानं होत नाही म्हणून हे करू नका, हायवे करू नका, तुम्ही पूर्ण साधे होते. म्हणजे पातंजलीमध्ये आहे, एक दिवा पेटका असला तर लाखो दिवे पेटवता येते म्हणा, पेटतात म्हणा. पातंजली योगदर्शन आहे, त्यामध्ये वाचून पहा. तसा जर महात्मा असेल एखादा पेटक्या दिव्यासारखा मध्ये समाधी साक्षात्कारचा, कृष्णासारखा, रामासारखा, तुकाराम बाबासारखा, तर त्याच्या नामानं होते, दर्शनानं होते, अनेक रूपानं समजा की आपला उद्धार होते सत्य पातंजलीमध्ये. तर मी यावर विचार केला, मी पेटका दिवा असा. तर काही लोक म्हणत होते पहिले की बाबाला होते पण सगळ्याला कसं काय होते. मी काही दिवस यामध्ये डाऊटमध्ये होतो, खरं आहे, सगळ्याला कसं होते. पण आता कळालं मला, पाप पुण्य करुणे जन्माय तो प्राणी नरदेवनी हानी केली, जे म्हणत होते लोक ते माझ्या लक्षात आला. म्हणजे आत्मा हे सूर्य आहे, हे सूर्य आहे. आणि आधीनाथ गुरु शंकरानं म्हणला का, तेव्हापासून शंकरापासून हा जीव चालत आलाय, तर या जीवावर साधू संताची कोणा पुण्याची कोणा काळा काळाला माग याच्यावर आशीर्वाद झालेला आहे. आणि आता हे दिवा पेटका भेटला संत आपणाला, म्हणून ही जागृती झाली. पातंजली योगदर्शन आहे, म्हणून हे भाग्यवान हात लोक आहे. पहिले काहीतरी आपले मागला परिहार पुढे नाही शिन जे म्हणतात ते आता जी शक्ती लागायली मावल्याला पुरुषाला, हे पहिली मागल त्या जन्माचे पुणे. मग आज जर आम्ही करू तर आम्हाला पुढे भेटणार नाही का, हे लक्षात ठेवा. मागला परिहार पुढे हा नाही शिन. मग आज जर आपणाला शक्त्या लागल्या पुढे आपणाला पुण्य भेटणार नाही. पाप केलं तर म्हणा दुसऱ्या जन्मामध्ये भोगा लागते, आणि मग पुण्य केलं तर आमचं वया जाईल काय, हे माझ्या लक्षात आलं. हे सगळे भाग्यवान आपण जेवढे संतापाशी जातात ते भाग्यवान होतात, हे लक्षात ठेवा. तुम्ही नाही म्हणू नका. कबीरदास मला करके देखो करा तो होता, पशु का तो होतो पण नर का ना हो कुछ, नर करणे करतो नर का नारायण हो. तसं मला विश्वास आहे, मी माणूस आहो म्हणून मला काळजी आहे इतकं बोलायला लागलो. तुमच्यामध्ये संपूर्ण आहे, तुम्ही पापी म्हणू नका, गरज नाही त्याची.
तुकाराम बाबाचा परमान देतो. एक माझ्यासारखा आला बाबा, मग येतात माझ्यापाशी, बाबा काय करावं आम्ही, गरिबी आहे, लेकरं आहे, बाळ आहे, आम्हाला राहायला घर नाही, आम्हाला देव कसा होईल? मी म्हणतो काही फिकर करू नका, ध्यानाला बसा. तर तुकाराम बाबा काय म्हणला, अरे काय म्हणला, हलकटवाणी गोष्टी करायला देव देव तुम्हाला होत नाही, अरे देव भेटलेला आहे म्हणलं. मागे पाप केले मानू नका, पुढे आहे जामीन तुका. हे आमच्या भारताची संस्कृती आहे. तसा महात्मा असला गुप्त घेऊ शकते आणि नंबर लावू शकते, यमाच्या तोंडातून काढू शकते. आमच्या भारताची संस्कृती यामध्ये आहे. जिथे माणसं उठवता येते, चांगदेवानं मुर्दे उठवले त्याला कोरा म्हणले, आणि 12 वर्षात मेला त्याला गुरु म्हणले, आणि 14 शब्दात चांगदेव जगला त्याला कोरा होता म्हणले. मग कोरा तर त्याच्या पुढे राहो का नाही, चांगदेवाच्या पुढे राहो का नाही, तर 25 वर्षामध्ये मरतो. असं काही गुताडे झाले, उलटपालट करून टाकलं धर्मामध्ये. याच्या सर्व खोट्या गोष्टी आता ह्या. एवढी ताकद आहे तुमच्यामध्ये, काहीच कमी नाही. पण कमी म्हणून घेऊ नका तुम्ही, अजून झालं ते झालं. आणि फुलाजी बाबा देखील म्हणू नका काय हा पंढरी आत्मा हा विठ्ठल, तुमच्यामध्ये देऊ नाही, तुमच्या महापंचात तो नाही, तुमच्यापाशी या फुलात आहे, झाडात आहे, आणि या माणसामध्ये नाही. हे लक्षात ठेवा. या ठिकाणी गोंधळ होऊन बसला. मागे पाप केले मानू नका, पुढे आहे जामीन तुका. आता चालू आहे, तुम्हाला सांगतो मी. एक देखील अंगाला हात लावू शकतो चांगदेव, त्याला ज्ञान झालं होतं. हे काय 125 वर्षाला फलाण्या तारखेला यम येणार त्याला पक्क ठरलं होतं. वरीसभर सव्वा वरीस राहता आणि त्याला समजायचं की हे यम आता तिकडं तयारी झाली. यानं काय करत होता, समाधी लावून बसत होता आणि अंतर्दृष्टीनं पाहत होता. तर भोवताल फिरायचे फिरायचे यम निघून जायचे. तर असा 14 वर्ष जगला. स्वतः मी बी आता तुम्हाला बढाई करत सांगत नाही, योगाबद्दल सांगतो. त्यानं 1400 वर्ष जगला, मी 20 वर्ष जगलो. मी 20 वर्षे, आज 20 वर्ष झाले. आता पाहिलं खरं काय, यम येतात मला समजते, तुम्हाला बोलवायले कोण असं करे, असं करे, तुम्हाला बोलवायले कोण म्हणलं, अरे हे चोर आहे. हे मला ज्ञान झालं. तू जातो की नाही म्हणलं, पळून जातात. 20 वर्षे एवढी प्रत्येकामध्ये आमच्या भारताचे, माझे नाही, हे सगळे याच्यामध्ये आहे. काही शिद्या अशा आता आपण पाहूया आपणाशी जे याला यामध्ये आहे.
की ईश्वररूप दाखवलं, तुम्ही 5 मिनिटामध्ये पाहू शकता. आपण पाहे आपणाशी यात आहे. हे थोडा अभ्यास केला मी याचा. आपण पाहे आपणाशी, हे सूर्य आहे, आला माहीत नाही. आता कोणी असे हे करतात, नमस्कार सूर्य निघाला की आंघोळ करताना, आणि मग काहीतरी म्हणतात आणि दर्शन घेतात, कोणी काही चहा वाहतात, कोणी काहीतरी सूर्याला, कोणी गंगामध्ये जाऊन पाणी टाकते. ते तसं नसून यामध्ये आहे ह्याचं सूर्य प्रसन्न करण्यासाठी सकाळ आंघोळ करून तुम्ही सूर्यापाशी काहीच म्हणायचं नाही, फक्त सारखी दृष्टी टाकायची अशी टाका आणि घरामध्ये जा. यात आहे पूर्ण तुमच्या खोलीमध्ये प्रकाश होते, एवढी तुमच्यात ताकद आहे. हे जात एका जागी आपल्या घरामध्ये जाऊन एका जागी दृष्टी टाका, पूर्ण तिथं सूर्या पाहिलेला इथं घरामध्ये उजेड होते. उजेड होणे उजेड राहिला, उजेड होणे उजेड राहिला, मागे पुढे राहे ज्ञानाचा उजेड, कैवल्याचा झाड अंगणात. हे कैवल्य महाद्वार, दशद्वार, त्रिवेणी संगम, तिरकूट भुरकूट या ठिकाणी सगळ्या ऋषीमुनींना हे भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणाशी गंगा यामध्ये सर्व लोकांना आंघोळी केल्या आणि पापा पुण्याला मुक्त केले. हे पाहिजे हे ज्योत आहे, कोणीच कमी नाही या ठिकाणी. मला बी सर्व काही या ठिकाणी 13 कोटी पाप कट जा भजन कर एक घडी कबीरदास म्हणजे 5 मिनिटं तरी बसा, असं बसत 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 त्रिकाल ज्ञान होते माणसाला. आणि आता तुमच्या पुढे ग्रंथ माझे येतील, त्यामध्ये तुम्हाला ऐकाय भेटेल काय काय या माणसाला करता येते. माणूस कोणीही कमी नाही, ईश्वराचा अंश आहे तुमचा, स्वर्ग आहे, स्वर्ग तुमच्यामध्ये, स्वर्ग यामध्ये हे हे कृष्णाच्या जमान्यामध्ये आकाशवाणी झाली होती. कंसाला कृष्ण जन्माचं बहिणीचं लग्न करायला, पण तुला तुझ्या पोटी दुश्मन भाषा जन्मणार आहे. मग ते काय कथा झाली तिथं, ती आकाशवाणी जी आहे आज या माणसानं आज तयार केली, तुमच्या खिशामध्ये आली. तरी मी बोला लागलो, पण आमचं डोकं केवढं आहे कळालं का? केवढे आहात तुम्ही? हॅलो मुंबई, घरवाले प्रश्न कोणाला बोलायले? मुंबईला माझा मित्र आहे, पण माझं डोकसं केवढं आहे? तो का केवढा केवढा अनुरेणो थोडा, रोकड पासाल तर आकाशा एवढा, तुका कधीचा कधीचा सर्वाच्या आधीचा. हे भजनामध्ये तुका कधीचा कधीचा सर्वाच्या आधीचा, हे तुकाराम बाबा, आता तुमचं डोकसं कधी केवढं मोठं आहे पहा. तुका केवढा केवढा आकाशा एवढा, तुमचं डोकसं आता केवढा ईश्वर एवढं नाही का? अमेरिकेचा अक्ष बडाला हा केवढं मोठं समजा ईश्वरानं देणगी दिली, तो कोण आहे? बोलणारा कोण आहे? पाहणारा कोण आहे? हात हलवणारा कोण आहे? याला विसरले तुका म्हणे कैसे आंधळे हे जण गेले ईश्वरानं खऱ्या देवा. हे केवढं मोठं ज्ञान दिलं रे देवानं. आता इकडं चालले तिकडं चालले तिकडं चालले, फुलाजी काहीतरी म्हणते, सांगा तुमचं डोकसं केवढं आहे. आणि मला यामध्ये सर्व भेटलं. आवाज येते, आकाशवाणी होते की पाणी निघालं. आता सांगा लागलो पाणी लहान येते मोठा येते यातल्या गोष्टी, आणि होत नाही पाणी ते सांगून देतो. एवढी ताकद आहे तुम्हाला, लक्षात ठेवा. आता आमच्या इकडे काही मावल्या भविष्य सांगायला लागल्या, भविष्य सांगायला ते गावात खरं व्हायला, काय ते सांगलं की ते खरं व्हायला लागलं. म्हणजे एवढा खजाना आहे, म्हणजे आत्मा आजचा नाही, काही दिवसाचा आहे. हे आत्मा आहे, हे सूर्य आहे, कधी जन्माला कुणाला माहीत आहे? मग त्याच बराबरीचा जर आपला आत्मा असेल तर याला गुरु करायची काय गरज आहे? या सूर्याला काय गुरु करायचे आहे? कधी जन्मला रोज पाहत आहे, पाप पुणे पाप पुणे रोजही पाहत आहे, तर याला गुरु करायची काय गरज आहे? तसं आमचा बी आत्मा आधी अनादी आहे, चार खालीपासून तयार झालेला, याच्यावर आशीर्वाद झालेला आहे. कधी त्या जीवानं पाप पुण्य करत आलाय, आत्माला मृत्यू नाही. हे कपडे उतारात आले, आपले जुने कपडे उतारे चालू आपण. अरे आता पटवून देतो तुम्हाला याचा सिद्धांत थोडंसं, मग बंद करून टाकतो. हे काय म्हणजे माघल्यपासून याला ज्ञान आहे, ज्ञान आहे आत्माला, पुराण आहे, सनातन आहे. तर आपल्या पणाज्यापासून आजा तयार झाला, आजापासून आपण तयार झालो, आणि आपल्यापासून लेकराच्या रूपानं चालला पुढे. तर या मागच्या जीवावर काही माता पित्याच्या समजा की आपले काहीतरी पुणे असायला पाहिजे, म्हणून हे ज्ञान प्राप्त होते, चिरकाल ज्ञान होते. मी जास्त बोलत नाही आता. नमस्कार.